Alka Bangde किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार. आज आपण Pineapple चा ज्यूस कसा करायचा ते बघणार आहे. तर त्यात हे Pineapple मिक्सरमध्ये टाकायचं आणि साखर. कोणी अद्रक आणि लिंबाचा रस पण टाकतं बारीक करताना, पण आम्ही आता हा साधाच बनवत आहे.
Pineapple च्या आधी आपण पीसेस करून घ्यायचे ना?
Pineapple च्या आधी याचे पीसेस करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये त्या पॉटमध्ये करताना लवकर चांगलं होतं असं. नाही, यामध्ये साखर पण टाकून घ्यायची.
आणि आधी व्यवस्थित साल काढून
या चमच्यानी 5-6 चमचे साखर टाकली. आता आम्ही बाजारातून आणतानाच त्याने वरचे सालं काढून दिले आहे.
अच्छा.
त्यामुळे आता आपल्याला फक्त कट करून टाकायचं होतं. आता हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं एकसाथ, साखर आणि Pineapple बारीक होऊन जातं. तर आपला हा ज्यूस बारीक करून झालेला आहे. बारीक करून झालेला यात पाणी टाकलं आहे.
अच्छा, ज्यूस गळायसाठी व्यवस्थित थोडं पाणी घालायचं का?
हो, शरीरासाठी पण चांगलं असते हा ज्यूस. पाणी म्हणजे गळलं पाहिजे ना. एक तर कॉटनचा कपडा असेल पातळ तर त्याने गळायचं, नाही तर मग असं गाळणीने गळायचं असं. खाली गळला आहे. तर हा अशा प्रकारे घोटून घ्यायचा आणि शेवटी हे जे राहते त्याला असं दाबून काढून घ्यायचं, म्हणजे आपला ज्यूस पूर्ण खाली निघते आणि हे बाहेर फेकून द्यायचं. आणि हा ज्यूस आपल्या शरीरासाठी चांगला असतो म्हणून प्यायचा. हे जरा कचरा फेकून द्यायचा हा. आणि हा या ग्लासामध्ये घेऊन प्यायचा.
छान ग्लासभर ज्यूस झाला.
मग एक ग्लास ज्यूस झाला आपला. अशा प्रकारे हा ज्यूस करत राहा, पीत राहा, आनंद घ्या. आणि माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, धन्यवाद.